नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे पाठीमागे समाज कल्याण विभागातर्फे जी परीक्षा झाली होती, तर त्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झाले नसेल आणि काही वेटिंग लिस्टमध्ये असतील, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सध्या तर बोललेलं आहे त्यांच्यासाठी. तर मी पाठीमागे व्हिडिओ बनवलेला आहे, तर उशीर झाला होता थोडा. तर हे बघा मित्रांनो, समाज कल्याण आता जे आता ज्यांचे कुणाचं सिलेक्शन झाले नाही वगैरे, तर त्यांनी अभ्यास चालू राहू द्यावा मित्रांनो. कारण मला असं वाटतं की आता डिसेंबरपासून MPSCकडून समाज कल्याण गट ब ची जाहिरात येऊ शकते, कारण चान्सेस आहेत. कारण की जे 2023मध्ये जी जाहिरात होती तर तिचा अंतिम निकाल बहुतेक लागलेला आहे. तर हे पाहू शकता, म्हणजे आन्सर की आलेली आहे अंतिम. तर यामध्ये विषय तर तुम्हाला माहितीच आहेत, जे आपणासाठी मराठी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी जी असते तर तेच राहते याच्यासाठी पण. एवढंच की टाईम थोडं कमी राहतं जरा. आणि समाज कल्याण कायदे अध्ययन, तर हेच अभ्यास राहतं मित्रांनो. तर याची सध्या तर ही नवीन सुधारित आन्सर की आलेली आहे. आता हिचा कट ऑफ वगैरे लागेल आणि नंतर नवीन जाहिरात डिसेंबरपासून पाहायला भेटेल. तर तुम्ही पुढे चालून पाहू शकता की समाज कल्याण गट ब अधिकारीची MPSCतर्फे जाहिरात येऊ शकते. फक्त तुम्ही अपडेटमध्ये राहावा. अभ्यास तर तुम्हाला म्हणजे असं सिलेबस तर तुम्हाला माहीतच आहे, हेच आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 5 जुलै 2025 रोजी आयोजित गृहप्रमुख समाज कल्याण आयुक्तालय गट ब सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग या पदासाठी संगणक प्रणाली आधारित चाळणी, तर याची संगणक प्रणालीद्वारे चाळणी परीक्षा झालेली, म्हणजे चाळणी उत्तर झालेली आहेत. तर हेच होतं विद्यार्थी मित्रांनो, फक्त अभ्यास चालू राहू द्या, कारण इथे पुढे तलाठी भरती झालं, पुन्हा वनरक्षक झाली आणि ही MPSCतर्फे समाज कल्याण म्हणजे गट ब अधिकारी जी आहे याची जाहिरात येऊ शकते. तर आपला अंदाज तर काही अजून तर काही झाला नाही. तर जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अपडेटमध्ये राहावा. आणि व्हिडिओ जर तुमच्या पुस्तकाला आला असेल तर कमेंट करा.
तर हेच होतं विद्यार्थी मित्रांनो. Thank you so much. तर हे पाहू शकता, गृहपाल गृहप्रमुख समाज कल्याण आयुक्तालय गट ब अंतिम उत्तर तालिका आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर पाठीमागेच 30 तारखेला टाकली होती आणि सध्याच्याला आता नवीन जाहिरात येण्याची चान्सेस आहेत आणि येऊ पण शकते, कारण जागा काही गेलेल्या आहेत. तर अपडेटमध्ये राहा फक्त एवढंच आणि अभ्यास करत करत राहा. आणि हे जे जाहिराती वगैरे असतील तर ते मी चॅनलवर टाकत राहील आणि आपलं टेलिग्राम पण आहे, त्यावर तुम्हाला भेटेल. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर पण करा. Thank you so much विद्यार्थी मित्रांनो.